मित्रांनो, हे लक्षात घ्या, ही जी बातमी आलेली आहे ना, तर ही बातमी अशी सांगते आपल्याला की आंतरराष्ट्रीय दर्जाचा तो BLUE FLAG एक प्रमाणपत्र दिलं जातं आणि ते समुद्र किनाऱ्यांसाठी दिलं जातं. म्हणजे लक्षात घ्या, समुद्र किनाऱ्यांना का बरं मग दिलं जातं, तर हे आधी समजणं महत्त्वाचं आहे की ही जी बातमी आहे त्यातही महाराष्ट्रातील काही समुद्र किनारे आहे की ज्यांना ब्ल्यू फ्लॅगसाठी त्यांना घोषित करण्यात आलेला आहे, म्हणजे का त्यांना आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुविधा देतात ना त्यासाठी. मग आधी ते समजून घेऊया. भारतामध्ये किंवा जगामध्ये जगामध्ये जे समुद्र किनारे आहे आणि त्या समुद्र किनाऱ्यांपासून जर विचार केला तर ते समुद्र किनाऱ्यांद्वारे ज्या देशामध्ये सर्वांना ज्या पर्यटक येतात त्या पर्यटकांना आंतरराष्ट्रीय दर्जाच्या ज्या सुविधा पुरवल्या जातात ना, तर त्या समुद्र किनाऱ्यांना ह्या BLUE FLAG हे प्रमाणपत्र किंवा सर्टिफिकेट हे देण्यात दिला किंवा त्यांना दर्जा देण्यात येतो. मग आता लक्षात घ्या की ज्या सुविधा देण्यात येतो त्याला प्रमाणपत्र देऊन BLUE FLAG हे प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आलेलं असतं. मग आता पुढे तर पुढे जर म्हटलं तर मग कोण देतात, तर बघा डेन्मार्क या देशाकडून एक संस्था काम करतात, तीच म्हणजेच कोणती, फाउंडेशन फॉर एज्यु एन्व्हायरमेंटल एज्युकेशन ही संस्था एक काम करतं आणि या संस्थेमार्फत हे सर्टिफिकेट दिलं जातं आणि त्या समुद्र किनाऱ्यांना दर्जा दिला जातो. पुढे मग सुरुवात कधी केली असं, तर त्या संस्थेने सुरुवात केली आहे एकोणीसशे पंच्याऐंशी पासून. बघा मित्रांनो, सुरुवात केली आहे एकोणीसशे पंच्याऐंशी पासून सुरुवात केलेली आहे. आणि मग कोणत्याचे निकष काय असतात, मग हे निकष दिलेले असतात, एक म्हणजे पर्यावरण, शिक्षण आणि सुरक्षा, बरोबर. त्यांचे निकष जर म्हटलं आपण तर बघ पुढे आलेले असतात निकष, अशा तीन निकषांवरती आलेले असतात, म्हणजे एक पर्यावरण, त्यानंतर शिक्षण आणि त्यांना मिळणारी ते सुरक्षा. अशा पद्धतीने तुम्हाला हे निकष केले जातात, म्हणजे पर्यावरण, शिक्षण आणि सुरक्षा या निकषांच्या आधारे तुम्हाला कुठल्या समुद्र किनाऱ्यांना ब्लॅक BLUE FLAG हे सर्टिफिकेट द्यायचं किंवा प्रमाणपत्र देऊन त्यांना गौरविण्यात यायचं हे ठरविलं जातं तुम्हाला. म्हणजे हे त्यांचे महत्त्वाचे निकष आलेले आहे. उद्देश आलेला असतो एकच की पर्यावरण क्षेत्राला चालना देण्यासाठी. बघा उद्देश एक आहे एकच की पर्यावरण क्षेत्राला चालना देणे, क्षेत्राला चालना देण्यासाठी, म्हणजे हा आपल्याला महत्त्वाचा आहे, बरोबर. मग आता लक्षात घ्या, यांना चालना देण्यासाठी त्यांनी उद्देश केलेला असतो, म्हणजे हे लक्ष केलेलं असतं त्यांचं की पर्यावरण क्षेत्रात वाढव, त्यांची अर्थव्यवस्था वाढायला पाहिजे. मग यासोबतच बघा, मग पहिल्यांदा सर्टिफिकेट हे कोणाला देण्यात आलेलं आहे हे एक महत्त्वाचं आहे की सर्वात प्रथम कोणत्या देशांना देण्यात, कुठल्या समुद्रकिनाऱ्या, तर बघा सर्वात प्रथम जर म्हटलं तर पॅरिस ह्या समुद्रकिनाऱ्यांना देण्यात आलेला आहे. त्या या देशाला BLUE FLAG या सर्टिफिकेट या दर्जाद्वारे यांना गौरविण्यात आलेला आहे. आणि पुढे जर बघायला गेलं तर आज मग भारतामध्ये आपण जर म्हटलं मग यासाठी भारत सरकार कुठलं शासन काम करतं, कुठलं सरकार काम करतं, तर याला भारत सरकार पर्यावरण हे काम करतं या ठिकाणी, बरोबर. मग भारत सरकार पर्यावरण हे खातं काम करतं या ठिकाणी आणि हे खातं काम करून हे सुचवलं जातं की भारतातील किती समुद्रकिनारे आंतरराष्ट्रीय दर्जाची सुविधा देतात, त्यासोबतच त्यांची अर्थव्यवस्था कशी आहे, सुरक्षा कशी आलेली आहे आणि त्या ठिकाणी कसे शैक्षणिकचं प्रमाण दिसतंय तुम्हाला, म्हणजे कुठलाही नागरिक कुठलाही पर्यटक कशा पद्धतीने सुरक्षित राहू शकतो. मग पुढे बघा की मग आशिया खंडामध्ये असे किती देश आहे की ज्यांना समुद्रकिनाऱ्यांना यांना हा दर्जा देण्यात आलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो बसपर्यंत जर समजा बघायला गेलं आपण तर विद्यार्थी मित्रांनो आशिया खंडामध्ये जर बघायला गेलं तर तुम्हाला लक्षात घ्या आशिया खंड, ठीक आहे, आशिया खंडामध्ये आजपर्यंत बघायला गेलं देशामध्ये काही समुद्रकिनारे आहे असे की ज्यांना काही दर्जा मिळत त्यांना दर्जा देण्यात आलेला आहे. त्यातही बघा आता महाराष्ट्र महाराष्ट्राने प्रस्ताव का केलेला आहे, प्रस्ताव असा ठेवण्यात आलेला आहे की महाराष्ट्राला कशा पद्धतीने देण्यात यावा आणि त्यामधले महाराष्ट्रातील किती समुद्रकिनारे आहे हे त्यामध्ये सुचविण्यात येण्याचं काम केलेलं आहे त्यांनी. मग आता परत बघू आपण की ही जी बातमी आलेली आहे मग याचमध्ये की काम करण्याचं काम लक्ष, आणि हा जर मुद्दा म्हटला आपण हा मुद्दा पर्यावरण या घटकामध्ये महत्वाचा आहे, जे की आपल्याला राज्यसेवा पूर्व, राज्यसेवा मुख्य पेपर तीन आणि परत लक्षात घ्या कंबाईन मुख्य परीक्षा, मग ह्या तीनही ठिकाणी आपल्याला ह्या अभ्यासक्रमामध्ये या मुद्द्याला जोड देता येईल. म्हणून समजून घेण्याचा प्रयत्न करा की आपल्याला कशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे याचा आणि कशा पद्धतीने आपल्या अभ्यासाला जोड देऊन फायदा होईल, की हा मुद्दा कशा पद्धतीने अभ्यासून घ्यायचा आहे. बघा इथे पण दिले त्यांनी काय केलं हे बघा, डहाणू, गुहागर, श्रीवर्धन, काशीद आणि निवती अशा पद्धतीने त्यांनी पाच समुद्र किनारे घोषित करण्यात आलेले आहे. म्हणून आणि इथे बघा इथेच दिले आहे फाउंडेशन ऑफ एन्व्हायरमेंटल एज्युकेशन आंतरराष्ट्रीय दर्जाची संस्था आहे ती त्या ही संस्था त्यामध्ये काम करतं आणि यासोबतच BLUE FLAG हे प्रमाणपत्र देण्याचं ठरविण्यात आलेलं आहे. आणि मग त्यासाठी काय काय ठरवतात हे बघा पुढे, समुद्रकिनारे, मरीना आणि शाश्वत पर्यटन आपण याच्यासाठी प्रमाणपत्र दिलं जातं की ज्यामुळे समुद्रकिनारे असू द्या, बीच म्हणजे त्याला आपण म्हणतो, यांना दर्जा कसं देता येईल हे, आणि राज्य सरकारच्या पर्यावरण विभागातर्फे आंतरराष्ट्रीय मानांकनासाठी मानांकनासाठी त्यांनी अर्ज केलेला आहे. आणि आता ज्यावेळेस ही समिती बघितलात, ही समिती येऊन त्यामध्ये अभ्यास केला जातं आणि या समितीद्वारे मग ठरविण्यात येतं की कशा पद्धतीने काम करायचं. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, म्हणून या आपल्याला ह्या जी बातमी आलेली आहे ह्या बातमीला कशा पद्धतीने अभ्यासात जोड द्यायची आहे ते समजून घ्या.